राम राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर बोलतोय. आज आपण मागच्या वेळी बघितलं होतं सेंद्रिय शेती काळाची गरज का आहे ते. मग काळाची गरज असल्या कारणानं सेंद्रिय शेती जी आपण जी करतो त्या सेंद्रिय शेती नेमकी कशा पद्धतीने त्याची वाढ होते, त्याला वेळोवेळी आपल्याला काय करावं लागतं, या सगळ्या गोष्टी पण आपण पाहिल्या पाहिजेत. मग आपण आता जी सेंद्रिय शेती जी केलेली आहे, जे भात केलेलं आहे ते चौसष्ट चव्वेचाळीसचं केलेलं आहे, जातीचं जे हायब्रिड म्हणजे संकरित आहे, आणि केलेलं आहे पंडित. तर ते पंडित देशी वाण आहे, अगदी बारीक का भात येतं ते, आणि चौसष्ट चव्वेचाळीस थोडं जाड भात येतं. तर या दोन प्रकारचे आपण भातं केलेली आहेत. मागच्या वर्षी आपण केलं होतं एका काडीचं, म्हणजे सॉरी अगदी बारीक भात केलं होतं जे देशी वाण, पण त्याच्यावर रोगाचा कधी कधी काय होतो, रोग त्याच्यावर येतो, रोग पडतो, मग अगदी नुकसान होतं. मग ह्यावेळी आपण एक संकरित पद्धतीचं केलं आणि थोडं ट्रायलसाठी पुन्हा पंडित केलेलं आहे. तर त्याची वाढ कशी होते आणि त्याला आपण कशा पद्धतीने त्याचं संवर्धन करायचं आहे, त्याला कशा पद्धतीने त्याची निगा करायची आहे, त्याला लहान बाळासारखं जपावं लागतं. आणि त्यानंतर मग ज्यावेळी ते ओटीला येतं, पिकतं आणि पिकल्यानंतर ते कापल्यानंतर आपण ते कशा पद्धतीने त्याचा स्वाद आणि या सगळ्या गोष्टीचा संपूर्ण आपण ह्या मालिकेत बघायचा आहे. तर आता हा आपला दुसरा भाग आहे सेंद्रिय शेतीचा. तर याच्यात आपण काय कशा पद्धतीने त्याची वाढ झालेली आहे ते आपण बघू आता जाऊन. चला तर आपण आता निघालोय. आपण जे सेंद्रिय पद्धतीने जे भात केलेलं आहे त्या भाताची नेमकी कशी वाढ झाली, काय नेमकं त्याला अजून काय कमी आहे काय, किंवा त्याची फूट कशी आहे, म्हणजे त्याला अगदी आपण ते जुनी वाणं करतोय, पण यावेळी आपण जुनी वाणं केलेली नाहीत. जुन्या वाणांना थोडा सेंद्रिय पद्धतीने आपण मागच्या वर्षी केलं होतं जुनी वाणं, तर जुन्या वाणांना काय होते, थोडंसं रोगाचे शिकार होते जुनी वाणं आणि बारीक किडींचा प्रादुर्भाव होतोय. तर आपण एक जुनं वाण केलेलं आहे ट्रायलसाठी ह्यावेळी, आणि हे जे आपण केलेलं आहे हे चौसष्ट चव्वेचाळीस आहे. हे हायब्रिडमध्ये येतं ॲक्च्युली, पण याच्यावर कोणत्याही पद्धतीचा रोग जंतुसंसर्ग होत नाही. हे एका काडीनं लावलं जाते, एका काडीनं एका काडीनं लावल्यानंतर ह्याला अशा पद्धतीचे रूट्स जवळजवळ आता किती आहेत, एक दोन तीन चार पाच आलेत. तर एक काडी लावल्यानंतर त्याला आता पाच फुटवा फुटला आहे. इथं बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ फुटलेले आहेत फुटवे. तर असेच फुटवे त्याला पंधरा वीसपर्यंत जातात. एक मोठा आवा होतोय त्याचा होतोय. तर आता आपण ह्या दोन भातातला फरक बघा. ह्या भाताची काडी कशी आपल्याला दिसते आणि हे हे आपलं जुनं वाण आहे आपण केलेलं, पंडित आहे पंडित. तर हे भात खूप वाढते. ह्याची काडी बघा कशी आहे, बघायला मिळते आणि याचं आपल्याला दोन्हीतला फरक लक्षात येईल बघितल्यानंतर. तर हे आपण आव्यानं लावलेलं आहे, म्हणजे जो आवा आपण लावतो, लावतानाच त्या काड्या तेवढ्या लावतो आपण आणि त्याच काड्या बऱ्यापैकी एक दोन चार काड्या त्याच्यात येतात नवीन, नाहीतर थोडंसं एक चार लावल्या तर एक सात आठपर्यंत होतं आहे ते, आवा येतो आहे त्याचा मोठा म्हणजे होतोय, म्हणजे संकरितसारखं त्याला फूट नाही आहे, पण हे खायला अगदी चविष्ट येते भात, बारीक का भात येते हे आणि हे मोठं भात असते. पण हे सेंद्रिय पद्धतीने जर आपण केलं तर याला पण चव अगदी चांगली येते. ही आता ह्याची उंची वाढायला चालू झाली. कधी कधी ह्याची उंची वाढली ना वाढली तर ह्याला कापावं पण लागतं, शेंडेवरचे धरून कापून घ्यायला लागतात. तर अशा पद्धतीनं आपण जे सेंद्रिय पद्धतीनं केलेलं आहे तिथं आता आपण इथं एक वीस गुंठे भात केलेला आहे, जे शंभर टक्के सेंद्रिय केलेलं आहे. आणि त्याची आज आपण कशा पद्धतीनं त्याला काल भांगलून घेतले, त्याच्यात जे रान वगैरे बारीक सारीक छोटं रान येतं ना, हे आपलं पाणी येतं इकडून, जे सेंद्रिय पद्धतीचं त्याच्यात आपण जीवामृत वगैरे जे काही मिक्स करतो ते पाणी इकडून कायम चालू असते रोपासाठी, रोपेला. तर अशा पद्धतीनं हे आपलं भात असं झालेलं आहे. तर आपण याच्यात अंतर्गत बांध पद्धतीनं आपण सुपारी देखील लावलेली आहे. मंगला जातीची सुपारी आहे, लावलेली आहे सुपारी. आता तर ही सुपारी जी आपण आळे आणून लावली होती. आणि इथं बघा, इथं इथं एक छोटं सुपारीचं झाड दिसतंय. हे सुपारीचं झाड असे आपण जिथं जिथं आळी आणून लावली होती ना, ती आळी काय झाली, सगळीच जगत नाहीत. तर मग जिथं जिथं अंतरात जी आळी मेलेली होती त्या आळ्याच्या ठिकाणी आम्ही काय केलं, सुपारीचे जे बेडे असतात ते बेडे आणून इथं काय केलेत, म्हणजे पा एक तीन महिने लागतात त्याला अंकुर यायला. तर ते उन्हाळ्यात आम्ही ते बेडे काय केले होते, इथं जमिनीत आतमध्ये म्हणजे रोवले होते. आतमध्ये एक दोन अडीच इंच अंतरावर ते आतमध्ये जमिनीत गाडले होते आणि त्याच्यावर माती टाकली होती. आणि त्याला कंटिन्यू म्हणजे कम अगदी दररोज ठिबकचं पाणी यायचं आणि ते पाणी असं कायम त्याला असल्यामुळे त्याला अंकुर आला. आणि आता हा एवढं रोप झालेला आहे, कमीत कमी हे पाच महिन्याचा असेल, चार होय पाच महिन्याचा असेल. तर अशा पद्धतीनं आपण ही बांधावर सुपारीचं प्लांटेशन केलेलं आहे. सुपारी अगदी सरळ वाढते, त्याच्यामुळं अंतर्गत अंतर्गत पीक आपल्याला घेता येतं, दुसरं घेता येतं. जर नारळ लावली तर नारळाचा वरचा जो पसारा असतो तो काय होतो, वाढतो आणि वाढल्यामुळं त्याच्या पाण्याचं जो थेंब पडतात त्याला वॉटर पेनिट्रेशन, रेन पेनिट्रेशन म्हणतात. तर ते त्याच्यामुळं काय होतं की खालची जी पिकं आहेत त्या पिकांना काय होतं, उंचावरून ते वजनाचे थेंब पडल्यामुळं पिकांचा अंकुर जे येतात ते खराब होतात किंवा तुटतात आणि तिथं त्या मोठ्या झाडाखाली कुठलीही वनस्पती किंवा कोणतंही रोप किंवा आता जे आपण भात वगैरे करतोय त्याचं चांगल्या दर्जाचं उत्पन्न किंवा ते खाली टिकू शकत नाही, टिकून राहत नाही. त्यामुळं आपण सुपारीचं लावलेलं आहे. सुपारीचा वरचा घेर कमी असतो आणि आंतरपीक म्हणून आपण ते वापरू शकतो. कारण का सुपारी जवळपास दोन रुपये तीन रुपये नगानं विकली जाते आणि दरवर्षी आता ही जी सुपारीचं आपण जे रोप काढलं होतं ते रोप हे इथं काढलेलं आहे बघा, अजून एक रोप दिसलं काय? हां, अशी सुपारीची आम्ही जी रोपं काढलेली आहेत ती घरच्या सुपारींच्या झाडांची रोपं काढलेली आहेत आणि आपल्याकडे आपण अशी विक्रीसाठी पण रोपं आपण काढतो. आता काढलेली आहेत आपल्याजवळ, ती पुढच्या सीझनला आपल्याला विक्रीला किंवा वापरायला मिळतील. तर अशा पद्धतीनं ह्या दोन भातातला तुम्हाला फरक समजला. आपली सेंद्रिय शेती जी आहे तिथं आता एवढं इथंपर्यंत भात आपलं आलेलं आहे. अजून काय पुढच्या वेळी आपण बघू ह्याचं कशा पद्धतीनं ह्याची वाढ होते आणि कशा पद्धतीनं ह्याच्यावर काय बदल होतात हे आपण पाहत राहू. चला तर आपण आता हे जे पंडित आहे ते पंडितचं जे जुनं वाण आहे ते आपण बघितले आणि हे आपण लावलेलं आहे चौसष्ट चव्वेचाळीस जे संकरित आहे. तर ह्याची वाढ कशी होते आणि कशा पद्धतीचं ह्याची वाढ होत जाते, काय काय ह्याच्यात बदल होतात हे आपण इथून पुढं बघतच राहायचं आहे. आणि आपली जी शं शंभर टक्के सेंद्रिय पद्धतीने जी आपण शेती केलेली आहे त्या त्यात कशा पद्धतीचे बदल आणि काय होईल ते आपण आपल्याला पुढे दाखवणारच आहे. अगदी पाऊस चालू आहे, बारीक बारीक रिमझिम पाऊस चालू आहे श्रावणातला. तर आपण हा व्हिडिओ इतरांना देखील पाठवा आणि त्याला सबस्क्राईब करा, लाईक देखील करा. धन्यवाद.